मुख्याधिकारी यांना कायदेशीर नोटीस देऊन मला पंधरा दिवसाची मुदत द्या म्हणून विनंती करत असताना देखील मुख्याधिकारी याचिकाकर्त्याचे कोणतेच ऐकून न घेण्यात तेच घर व व्यायामशाळा पाडल्याचे दिसत आहे.
अनाधिकृत तुम्ही मोजणी केल्या, मला मोजणी तुमची मान्य नाही, कारण का मला नोटीस न दिल्यामुळे. दुसरी गोष्ट, दुसरा ह्याला मग तुम्ही ते मोजणी केला त्याचा पंचनामा करून करा ना करा, मला काही देणं घेणं नाही. पंचनामा करून तुम्ही लँड रेकॉर्डला सादर करायला पाहिजे. लँड रेकॉर्डला सादर केले तुमचे नकाशे तयार होते, नकाशे तयार झाला त्याच्यात ऐकून घ्या, आता आता ऐकून घ्या माझं.
नाही, आता आता ऐक, आता ऐक ऐका आता मी बोल मी ऐकत नाही आता. ही सगळ्या झालेल्या गोष्टी आहेत.
मग तुम्ही ते हे करा. मला नोटीस दिली का तुम्ही?
तुम्ही काय आम्ही काय दिस तू आपला आहे का?
मला नोटीस दिली का? हा, नोटीस दिली का?
नाही, तो तो आता विषय राहिलेला नाही. मी ऐका ना, मी काय मी कायदेशीर कारवाई पूर्ण झाल्याशिवाय मी कधीच स्पॉटला जात नाही.
का बरं? का साहेब करू तुम्ही करावं साहेब, मी आडू आलो का तुम्हाला?
हां, मग तुम्ही अडवू नका आम्हाला कायदेशीर.
मी आडी ना साहेब, पण मला तुम्ही इकडे का मला साहेब मधात मोठं मोठं सामान आहे, एक एक काढ मग काढा साहेब, काढता येणार ते साहेब.
हां, चला चालू करा, चालू करा, चालू करा. काढून घे, मी काढून घेतो, माझी यंत्रणा आहे. चला चला, हां काढून घे, काढतो, काढून घेतो मी.
एक एक सहा सहा लाखाची मशीन आहे साहेब, एक कोटीचं सामान आहे.
चला काढून घ्या,
तुम्ही असं का करल्या?
चला लगेच चला.
मला पंधरा दिवसाची तुम्ही मुदत द्या, मला पंधरा दिवसाची मुदत द्या तुम्ही.
एक रिक्वेस्ट आहे, मधले मुलं बाहेर काढा.
नाश कर नका, नाश कर नका, मी काढून घेतो. हा जिम जिम माणसं बोला तुम्ही, मला जाऊन बघा तर किती फक्त पाडूया,
जिमचं सामान निघणार बघ.
एक वेळेस त्याला बोला साहेब, तुम्ही त्याला बोला तुम्ही.
मोडून टाकू द्या, माझं काय म्हणणं आहे.
तुम्ही ना तहसीलदाराशी बोला.
ते पूर्ण पाडणार, ते पूर्ण पाडणार.
हा
मोजकं मोजकं बंद आहे की नाही?
हा
अकरा वाजता शाळा करतात ते.
पूर्ण पाडू दो बाप्पा, आमचं काय म्हणणं आहे, सगळं पाडू दो. बरं आहे की? ए धोती.